दापोली येथील मयूर मोहिते हे माहिती अधिकार कार्यकर्ते सव्वीस जानेवारी रोजी पत्तन विभागातील भ्रष्टाचाराविरोधात दापोली येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्यांनी या कार्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक राकेश रमेश जाधव यांची बदली करावी आणि त्यांच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार अधीक्षक अभियंता यांनी राकेश जाधव यांची रत्नागिरी येथील कार्यालयात तात्पुरती बदलीही केली होती. मात्र आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मयूर मोहिते हे पत्तन विभागाच्या कार्यालयात कागदपत्र घेण्यासाठी गेले होते. तेथून ते बाहेर पडत असताना तेथे राकेश जाधव हे आले आणि त्यांनी मोहिते यांना शिवीगाळ केली. कमरेत लाथ मारून त्यांच्या डोक्यातही मारलं. मात्र मोहिते यांच्या डोक्यात हेल्मेट असल्याने ते बचावले. त्यानंतर या कार्यालयात उपस्थित असलेले अभियंता दिनेश पंडित आणि अमोल कांबळे यांनी राकेश जाधव यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांनाही आवरत नव्हते. या सर्व प्रकाराचा व्हिडिओ मयूर मोहिते यांनी केला आहे आणि त्यानंतर मयूर मोहिते यांनी निवेदनही केलं आहे. पाहूया या व्हिडिओमध्ये.
अ, मी मयूर मधुकर मोहिते. सत सव्वीस तारखेला उपोषणाला बसलेलो. सत्तावीस तारखेला माझं उपोषण तुटलं. कार कारवाई केली त्याच्यामुळं, बदलीची कारवाई केली त्याच्यामुळं. मी ऑफिसला कागदपत्रांसाठी अ, पडताळणीसाठी गेलेलो असता पतन विभागामध्ये तिथं राकेश जाधव आला आणि त्यांनी मला अक्षरशः शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. तर मी तात्काळ पोलीस स्टेशनला येऊन इथे तक्रार दिली आहे. तो दारूच्या नशेमध्ये अस दारूच्या नशेमध्ये त्याने मला मारहाण केली अक्षरशः.
राकेश जाधव राकेश जाधव कोण आहेत आणि काय विषय होता उपोषणाचा?
राकेश जाधव हे पतन अभियंता आहेत तिथले. त्यांच्या विरुद्ध मी त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून मी सव्वीस तारखेला उपोषणाला बसलेलो. हा लढा गेली चार वर्ष असाच चालू आहे.
कुठच्या ऑफिसमध्ये मारहाण झाली?
पतन विभाग दापोली. त्याला साक्षीदार म्हणून तिथले जेई सुद्धा आहेत, तसा व्हिडिओ सुद्धा आहे जो मी काढलेला आहे की जो शिवीगाळ करतो आहे, लाता लात मारण्याचा प्रयत्न करतो आहे व्हिडिओ काढतानाचा, तो त्याच्यात प्रसिद्ध झाला आहे.